मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये KYCला सुरुवात झाली होती. काही जिल्ह्यामध्ये KYCला अद्यापही सुरुवात आहे. आता हिंगोली जिल्ह्याचं बोलायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये KYCला आता काही महसूल मंडळामध्ये सुरुवात देखील झालेली आहे आणि काही काही महसूल मंडळामध्ये KYCच्या याद्या करणं तयार करणं चालू आहेत. कृषी सहाय्यकांमार्फत जर कन्सल्ट केला त्याप्रमाणे असं सांगण्यात आलं त्यांच्याकडून की बाबा मी याद्या तयारी करीत आहे, तर आपल्या तालुक्याची म्हणा किंवा महसूल मंडळाची म्हणा लवकरात लवकर KYC सुरू होणार आहे. अशाच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी KYC केली होती, आता बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यातील काही महसूल मंडळात म्हणा किंवा तालुक्यात म्हणा KYC झाली होती. त्याचबरोबर लातूर जिल्ह्याची KYC जवळपास दिवाळीच्या जवळपास काही थोड्याफार प्रमाणात KYC झाली होती नुकसान भरपाईसाठी. तर अशा या जिल्ह्यांविषयी माहिती घ्यायची झाली तर या जिल्ह्यांची KYC सुरुवात झाली होती. अर्धी जवळपास परभणी जिल्ह्याची जवळपास 40-50% KYC म्हणजे पूर्णपणे झालेली होती आणि बघायचं झालं तर लातूर जिल्ह्याची सुद्धा 40-50% KYC झाली होती. तर अशाच मित्रांनो यांच्या KYC झाल्या होत्या, यांच्या पावत्या निघाल्या, KYC झाल्या VKC नंबरवरून. परंतु मित्रांनो अद्यापही जवळपास परभणी जिल्ह्याचं बघायचं झालं तर 8-10 दिवसापूर्वी KYCला सुरुवात झाली होती. त्यांच्या KYCसुद्धा झाल्या काही शेतकऱ्यांच्या काही महसूल मंडळातील. परंतु मित्रांनो त्यांच्या KYC होऊनसुद्धा त्यांच्या खात्यात हे KYC म्हणजे नुकसान भरपाईची जी रक्कम होती ती वितरित झालेली नव्हती. परंतु मित्रांनो आज सायंकाळी 5 वाजल्यापासून म्हणजे जस्ट थोड्या वेळापूर्वीपासून त्यांच्या खात्यात ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं DBT आहे त्या खात्यात त्यांची रक्कम ही जमा होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं DBT नाही त्या शेतकऱ्यांनी आता DBT करून घेणं म्हणजे कंपल्सरी झालेलं आहे, जेणेकरून तुम्हाला याच पीक नुकसान भरपाईचं नाही तर त्यानंतर पीक विमा झालं, PM किसान झालं, या योजनेचा देखील फायदा होऊ शकतो जर तुम्हाला त्यासाठी DBT करायचं आहे. तर बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यातील जवळपास 7,07,000 शेतकरी यासाठी पात्र ठरण्यात आलेले होते आणि त्याच्यातल्या काही शेतकऱ्यांची KYC झालेली होती. तर बघायचं झालं तर 420 कोटी ते 520 कोटीच्या जवळपास परभणी जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात KYC झाले होते आणि त्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यावर आजपासून सायंकाळी 5 वाजल्यापासून त्यांच्या खात्यावर DBT मार्फत वितरित देखील करण्यात येत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याविषयीसुद्धा मी लवकरात लवकर अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.